नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेल्या आरोपामुळे भाजपाच्या अनेक नेत्यांच्या भोवती मोर्चा काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, कॅबिनेट मंत्री आदित्य ठाकरे आणि तत्कालीन MVA सरकारमधील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याविरोधात प्रतिज्ञापत्रावर स्वाक्षरी करण्यासाठी विरोधी पक्षनेत्यांनी त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला होता. म्हणून देशमुख यांनी अलीकडे फडणवीसांवर दावा केला. तर देशमुख इतके दिवस गप्प का होते? ते मुद्दामून फडणवीस आणि राज्य सरकारची प्रतिमा खराब करण्यासाठी शांत होते, असे भाजप नेते गिरीश महाजन यांनी आरोपाच्या वेळेबाबत विचारले असता सांगितले. तर मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी शहरातील हॉटेल आणि बार मालकांकडून पोलिसांचे पैसे घेऊन सांगण्याचा आरोप केल्यानंतर देशमुख यांनी एप्रिल 2021मध्ये गृहमंत्रीचा राजीनामा दिला, असं देखील ते म्हणाले. तर मला आश्चर्य वाटते की त्यांनी देशमुख कोणत्या प्रकारचे एनर्जी ड्रिंक प्यायला सुरुवात केली, ज्यामुळे ते असे बोलत आहेत. जर त्यांच्याकडे अशी स्फोटक माहिती असेल तर त्यांनी यापूर्वीच ती सार्वजनिक करायला हवी होती, असं देखील त्यांनी म्हणाले. तर भाजपाचे आमदार परिणय फुके म्हणाले की देशमुख वैद्यकीय कारणास्तव जामिनावर बाहेर आले होते, परंतु फडणवीस यांच्या विरोधात त्यांचे तिरस्कार पाहता त्यांनी त्यांचा जामीन रद्द करून त्यांना पुन्हा तुरुंगात पाठवले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याविषयी आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.